কোন <tama -pasand â -bane> जिल्हा खो खो असोसिएशन आयोजित राज्यस्तरीय अजिंक्यपद व निवड चाचणी खो खो स्पर्धेचा समारोप मुलींमध्ये धाराशिव तर मुलांमध्ये सोलापूर संघ अजिंक्य शहादा येथील वसंतराव नाईक हायस्कूल येथील क्रीडा संकुलात एकोणपन्नासाव्या राज्यस्तरीय अजिंक्यपद व निवड चाचणी खो खो स्पर्धेत मुलींच्या गटात धाराशिव तर मुलांच्या गटात सोलापूर या संघाने दंदनीत विजय मिळवून राज्यस्तरीय पारितोषिक पटकावलंय अत्यंत चुरशीचा झालेल्या मुलांच्या अंतिम सामन्यात खेळाडूंनी कमालीचा खेळ करीत आपले पूर्ण कौशल्यपणाला लावलंय प्रेक्षकांनी त्यांच्या खेळाला मनमोरातपणे दाद दिले अतिरिक्त वेळेत सामन्याचा निकाल स्पष्ट होत नसल्यानं सामना टाय झाला तर दोन्ही संघांना प्रत्येकी नऊ मिनिटांचा एक डाव एवढा वेळ वाढवून देण्यात आला यात सोलापूरने नऊ मिनिटात पुण्याचे सात गडी बाद केले तर पुण्याने नऊ मिनिटात सोलापूरच्या अवघे सहा गडी बाद केल्यानं या अंतिम सामन्यात सोलापूरने पुण्याचा एक गुणाने पराभव केला व अंतिम सामन्यात रोमहर्षक विजय मिळवलाय यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी देखील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थिती लावल्याचं दिसून आलं प्रसंगी खो खो असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष राम रघुवंशी वर्षा जाधव संजय जाधव राजेश सोनवणे उपस्थित होते आ, आज नंदुरबार येथे संपन्न झालेल्या एकोणपणासाठी मुलांच्या सामन्यामध्ये सोलापूर विरुद्ध पुणे शहर या दोन शहरामध्ये अत्यंत रोमांच कार्य डोळ्याचे पारने फिरण्याचा सामना झाला यामध्ये सोलापूर संघ अवध्या एक गुन्हाने विजय झालेल्या आहेत मध्यंतरापर्यंत दोन्ही संघ समान गुन्हावर होते अतिरिक्त डाव दोन्ही संघांना नऊ नऊ मीटर देण्यात आले यामध्ये अवद्या एका गुणाने सोलापूरने पुणे शहरावर मात केलेली आहे तसं मुलींमध्ये लाराजी संघ हा एक तर्फ विजय झालेला आहे आणि सहादा क्रीडावासियांचे जोळाचे पाचवी फिरणारी ही स्पर्धा संपन्न झाली त्याबद्दल सर्व शहरवासियांचे धन्यवाद आभार नमस्कार माझे नाव गणेश शिवाजी बोरकर आम्ही सोलापूर आलो आलोय आमची टीम आम्ही विनर झालो आम्हाला खूप आनंद होतोय आम्हाला विनर झालोबद्दल बावीस वर्षातून आम्ही फायनलला फा, गेलतो आणि पहिल्यांदा आम्ही फायनल मारला सर आणि आम्हाला खूप आनंद होतोय तिथल्या लोकांनी आम्हाला खूप सपोर्ट केला त्यांचे बी आभार आभारी आहेत आम्ही त्यांचे रंदुरबार मध्ये आलो आम्ही खाण्याची सो राहण्याची सोय एकदम उत्तम होती सर माझे नाव सुहानी भारदोत्रे आम्ही धाराशिव जिल्ह्यातून आलेले आहोत नंदुरबार मध्ये झालेल्या राज्यस्तरीय खो खो आमचा पहिला क्रमांक आला त्याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि इथले नियोजन खूप छान होते आणि सगळ्यांचा आम्हाला प्रतिसाद छान भेटला लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल शिवदे तळुदा जिल्हा नंदुरबार लोकनायक न्यूज